jaisalmer येथे भारतीय लष्कराचा ऑपरेशन त्रिशूल नावाचा भव्य युद्ध सराव आता पार पडलाय. भारतीय सैन्याने वाळवंटी प्रदेशात आपली जबरदस्त युद्धशक्ती आणि अचूक मारा करण्याची क्षमता जगाला दाखवली. भारतीय लष्कराच्या रणगाडा युनिट्स, हवाई दल आणि नौदल यांच्यातील उत्कृष्ट समन्वय यावेळी दिसून आलाय. हे दृश्य आपण पाहतोय. जबरदस्त युद्धशक्ती आणि अचूक पद्धतीचा मारा यावेळी करण्यात आलाय. jaisalmer या ठिकाणची दृश्य आहेत. जैसलमेरमध्ये ऑपरेशन त्रिशूलचा अखंड असा प्रहार करण्यात आलेला आहे. तिन्ही सैन्य दलांचा भव्य असा युद्ध सराव या ठिकाणी दाखवण्यात आला.
को इवैक्यूएट किया जाए, वो तस्वीर हम यहाँ पर देख रहे हैं कि इवैक्यूएशन का प्लान भी बहुत क्विकनेस के साथ, यानी कि एक तुरंत कार्रवाई।
जैसलमेरमध्ये ऑपरेशन त्रिशूलचा अखंड असा प्रहार राबवण्यात आला आहे. त्याची दृश्य आपण pudhari न्यूजवरती पाहतोय. यावेळी तिन्ही सैन्य दलांचा भव्य असा युद्ध सराव जैसलमेरमध्ये पाहायला मिळाला आहे. यावेळी जबरदस्त युद्धशक्ती आणि अचूक पद्धतीचा मारा करण्यात आला आहे.
ये जो दुश्मन की लोकेशन उसके ऊपर जो टैंक
तर जैसलमेरमधले आपण हे दृश्य पाहतो. या ठिकाणी तिन्ही सैन्य दलांच्या माध्यमातून भव्य असा मारा, अचूक पद्धतीचा मारा करण्यात आल्याचं प्रात्यक्षिक सादर करण्यात आलं आहे.
गड़बड़ गया था बम गिरा के बाद मैकेनाइज्ड इन्फेंट्री का
तर तिन्ही सैन्य दलांच्या माध्यमातून भव्य असा युद्ध सराव करण्यात आलेला आहे. जैसलमेरमधली ही दृश्य आपण पाहतोय, ज्या ठिकाणी जबरदस्त युद्धशक्ती आणि अचूक प्रकारचा मारा पाहायला मिळाला आहे.
निकल जाएगा आपका।
ऑपरेशन त्रिशूलचा अखंड असा प्रहार करण्यात आलेला आहे. तिन्ही सैन्य दलाच्या माध्यमातून भव्य अशा प्रकारचा युद्ध सराव करण्यात आला आहे.